नमस्कार, मी वैष्णवी कुलकर्णी, KBP न्यूजमध्ये आपले स्वागत. कर्मवीर महाविद्यालयाची सामाजिक बांधिलकी, रॅली वरील मार्गाची प्राध्यापकांनी केली स्वच्छता. पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीचे औचित्य साधून पंढरपूर शहरामधून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये महाविद्यालयातील प्राध्यापक व हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पंढरपूर शहरातील मुख्य रस्त्यावरून ही रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या चित्ररथाला पंढरपुरातील विविध संस्था, नागरिकांकडून ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत अनेक संस्था व दानशूर व्यक्तींकडून रॅलीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पाणी आणि बिस्किटांचे वाटप करण्यात आले होते. त्यानंतर रॅलीच्या मार्गावर पडलेले पाण्याचे ग्लास, बिस्किटाच्या प्लास्टिकच्या पिशव्या याचा कचरा होऊ नये म्हणून सामाजिक बांधिलकी जपत कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर या महाविद्यालयातील प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी या रॅलीच्या मागे थांबून संपूर्ण रॅली मार्गाची स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेविषयी अधिक माहिती देताना प्राध्यापक पाठक म्हणाले,
आज कर्मवीर अण्णांच्या 138व्या जयंतीनिमित्त जी पंढरपूर शहरातून KBP कॉलेजने मिरवणूक काढली होती, त्या भव्य मिरवणुकीमध्ये काय होतं की ठिकठिकाणी मुलांसाठी खाऊचं वाटप केलं जातं. तर ते खाऊ वाटप केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं होतं की मुलं जे खाऊ खातात तर तो कचरा रोडने पडत होता, तर त्यामुळे शहरामध्ये थोडी दुर्गंधी पसरत होती. तर गेली 3 वर्ष सतत आम्ही सातत्याने एक प्रयत्न असा केला आहे की सर्व आमची महाविद्यालयाची प्राध्यापकांची एक टीम त्या मिरवणुकीच्या पाठीमागं असते आणि पूर्ण रॅली पूर्ण होईपर्यंत त्याच्यामध्ये स्वच्छतेचं काम करत असते. तर त्याच्यातून अण्णांचे जे काही पैलू आहेत त्यातला एक स्वच्छतेचा संदेश पण सर्व समाजापर्यंत जातो आणि पंढरपूर शहर पण आपलं स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. धन्यवाद.